नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe marathi तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण इडलीचं पीठ बघणार आहोत आणि त्यापासून इडल्या कशा बनवायच्या ते पण बघ बघणार आहोत. तर थंडीमध्ये काय होतं, इडलीचं पीठ जास्त फुगत नाही आणि इडल्या आपल्या चपट्या होतात. तर त्याचं आपण त्यासाठी काही उपाय केलेले आहेत किंवा काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि तुम्हाला पीठ दिसतच आहे आपलं पीठ किती छान असं फर्मेंट झालेलं आहे. तर आता सर सगळ्यात अगोदर इथे काय करूयात, मी कपने मोजून एक कपभर उडदाची डाळ घेतलेली आहे आणि तीन कप मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. तर हा तांदूळ जो आहे का तो जो कोपनचा तांदूळ असतो का तो तांदूळ आहे. आता हे तांदूळ आणि डाळ आपल्याला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये एक चमचाभर मेथी दाणासुद्धा घालून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला एक चार ते पाच तास भिजत ठेवायचं आहे. तर मी पाच तास हे डाळ आणि तांदूळ भिजत ठेवले होते. आता बघू शकता डाळ आणि तांदूळ एकदम छान असे भिजलेले आहेत. आता मी इथे एक वाटीभर पोहे छान असे स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून थोडा वेळ भिजत घातले होते, अर्धा तास. आता ते पोहे पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला इडलीचं मिश्रण करते वेळेस कधी पण आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि आता तुम्हाला जे मी पाणी दाखवलेलं आहे का ते पाणी मी गरम पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण थंडीचे दिवस आहेत आणि आपलं जे बॅटर आहे का ते फुगणार नाही, त्यामुळे इथे आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा. आणि दुसरी ट्रिक म्हणजे आता मी तुम्हाला हाताने दाखवत आहे फेटायलेले, असं फेटून घेतलं का एक पाच ते सात मिनटं की आपलं जे पीठ आहे का छान असं एकजीव होतं आणि आपल्या पिठाला एकदम छान असं गरमपणा येतो. त्यामुळे काय होतं, पीठ आपलं छान असं फुलण्यास मदत होते. असा एक पेला घ्यायचा आहे आणि ते तो असा याच्यामध्ये खुपसून ठेवायचा आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला याला छान असं गरम कापडाने झाकून घ्यायचं आहे आणि एखाद्या ट्रॉलीमध्ये हे छान असं ठेवून द्यायचं आहे किंवा एखाद्या गरम जागी आपल्याला हे मिश्रण ठेवून द्यायचं आहे. तर मी तुम्हाला हे एक रात्रभर मी हे मिश्रण तसंच ठेवलं होतं. तर बघू शकता सकाळी हे मिश्रण आहे का ते छान असं फुललेलं आहे. आणि आता आपल्या इकडे कडाक्याची थंडी आहे तर त तरी पण तुम्ही बघू शकता एकदम आपलं पीठ किती छान असं फर्मेंट झालेलं आहे, एकदम छान फुगलेलं आहे. आता याच्या इडल्या पण एकदम छान अशा होतात आणि पांढऱ्या शुभ्र इडल्या अशा होतात. जर तुमचं पीठ जर नाही फुगलं का तर त्याच्या इडल्या पण पांढऱ्या होत नाहीत आणि छान पण होत नाहीत, तर चपट्या इडल्या होतात त्याच्या. तर तुम्ही ह्या पद्धतीने जर पीठ केलं तर शंभर टक्के तुमचं इडलीचं पीठ आहे का ते एकदम छान असं फुलेल आणि तुमच्या इडल्या ज्या आहेत का पांढऱ्या शुभ्र होतील आणि एकदम छान अशा फुलून येतील. तर आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला व्यवस्थित असं एकदा पुन्हा फेटून घ्यायचं आहे. एखाद मिनिट आपल्याला इथे छान असं हे मिश्रण जे आहे का एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे इडलीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर याला तेल लावून घेतलेलं आहे आपण अगोदरच. आता आपण हे पूर्ण जे साचे आहेत का ते भरून घेऊयात.
जर मा माझं इडली स्टँड आहे का ते थोडंसं मोठ्या आकाराचं आहे. माझ्या ह्याच्यात एक चार पाच प्लेटाचं माझं हे भांडं आहे. तर सर्व प्लेटा भरून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही इडल्या एकदम छान अशा फुललेल्या आहेत आणि रंग एकदम पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत आणि तुम्ही फुललेल्या किती आहेत त्या बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवत आहे. आणि एकदम हलक्या फुलक्या ह्या इडल्या तयार होतात. तर ह्याच्यासोबत खाण्यासाठी आता आपण इथे आंबट गोड वरण असं बघणार आहोत. तर मी इथे तुरीची डाळ छान शिजवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालून घेतला होता. आता ते टोमॅटो आणि आपली जी डाळ आहे का छान अशी घोटून घ्यायची आहे, आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. आता लगेच फोडणी देऊन द्यायची आहे. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे आणि आता इथे मी लसण घेतलेला आहे दहा बारा पाकळ्या ठेचून आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ते घालून घ्यायची आहेत. आता याला छान असं लालसर झाल्यानंतर मी इथे एक मोठा चमचा लाल तिखट आणि एक मोठा चमचा मी इथे बा सांबर मसाला असतो का तो घातलेला आहे. आता याला छान असं तेलामध्ये छान असं तळून घ्यायचं आहे. इथे दोन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, त्या पण छान अशा परतवून घ्यायच्या आहेत. आता आपण जे वरण घोटून घेतलं होतं का ते घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी गरम पाणी घात घालून घेतलं होतं. आता तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवं का तेवढं तुम्ही वरण याच्यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. तर आमच्याकडे काही मान काही जणांना गोड आंबट गोड वरण आवडतं तर काहींना तसंच आवडतं, त्यामुळे मी अर्धं वरण तसंच काढून घेतलेलं आहे आणि अर्ध्या वरणामध्ये मी इथे चिंच आणि गूळ घातलेला आहे. तर चवीनुसार मीठ घालायचं, याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे आणि वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता हे छान असं आपलं वरण जे आहे का छान असं उकळलेलं आहे. तर मी ह्याच्यातलं अर्ध वरण आहे का ते काढून घेते. मस्त एकदम आपल्याला इडली इडलीसोबत एकदम छान असं हे वरण सांबार लागतं. तर तुम्ही ह्याच्यामध्ये काही भाज्यासुद्धा घालू शकता, पण मी एकदम साध्या पद्धतीने हे आंबट गोड वरण केलेलं आहे. तर मी काही वरण काढून घेतलेलं आहे आणि काहीमध्ये चिंच मी अगोदरच भिजत घातली होती, त्याचा कोळ काढून घेतलेला आहे, तो घालून घेतलेला आहे. आणि इथे गुळाचे दोन खडे घेतलेले आहेत, तर ते पण घालून घ्यायचे आहेत आणि याला छान असं एकदा उकळवून घ्यायचं आहे, जेणेकरून गूळ आणि चिंच एकदम छान अशी वरणामध्ये एकजीव होईल. आता आपण इडल्या पण छान थंड झालेल्या आहेत. तर आता आपण इडल्या काढून घेऊयात. तर अशा हातानेच ह्या ह्या इडल्या छान अशा निघतात. तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने काढायचे तर त्याने सुद्धा तुम्ही काढू शकता. आणि इडली बघू शकता एकदम हलकी फुलकी आणि पांढरी शुभ्र अशी आपली ही इडली तयार झालेली आहे. आणि त्यासोबत आपण खाण्यासाठी सांबर वरण सुद्धा केलेलं आहे.
तर मस्त असं हे कॉम्बिनेशन आहे, नक्की करून बघा. आणि तुम्ही ह्या पद्धतीने ह्या ट्रिकने जर तुम्ही इडलीचं पीठ तयार करून घेतलं तर तुमचं इडलीचं पीठ एकदम शंभर टक्के फुलणारच आणि तुमची इडली जी आहे का एकदम हलकी फुलकी पांढरी शुभ्र होईल, ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने करून बघा. तर मस्त असा आपला हा बेत तयार आहे, इडली वरण आणि मी ह्याच्यासोबत सुक ओल्या खोबऱ्याची चटणीसुद्धा करून घेतलेली आहे. तर तुम्हाला हे आजचा मेनू कसा वाटला, आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.